नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, टाकरगव्हाण, तालुका जालना, जिल्हा जालना, म्हणजे नेरचं जवळचं मार्केट आहे.
जालना जिल्हा.
त्यांना नेर जवळ मार्केट आहे. तर नेरपासून जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरावर आणि टाकरगव्हाणहून दोनशे मीटर अंतरावर. तर या ठिकाणी धरती कंपनीची झकास सेवन भेंडी या ठिकाणी अ, लागवड आहे. तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून माहिती घेऊया की त्यांना भेंडी कशी वाटली. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार.
अं, पंढरीनाथ भाऊराव मस्के.
पंढरीनाथ भाऊराव मस्के.
हा, मस्के.
बरं, आपण भेंडी कोणती लावली?
भेंडी झकास.
झकास सेवन. किती लावलेली?
हे बघा, आता हे एक एकर आहे.
एक एकर आहे. दुसऱ्या कंपनीचं नाव सांगू नका, पण दुसऱ्या कंपनीची भेंडी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी दाखवा कॅमेरा. या ठिकाणी दुसऱ्या कंपनीची भेंडी आहे आणि या ठिकाणी धरती कंपनीची भेंडी आहे. तर तुम्हाला भाऊ अं, ही लागवड कधीची आहे, आठवते का?
हे बघा, अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले. थोडं जोराने बोला. अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले.
बर, किती बाय किती लागवड आहे?
हे बघा, हे चार फुटावर आहे.
चार फुटावर आहे. बर, तर अं, तोडायला कशी आहे?
फुटाला म- मस्त आहे.
जी जी दुसरी भेंडी लावलेली आहे, त्याच्यात माल जास्त निघतो की झकास सेवन मध्ये माल?
नाही, हे झकासमध्ये जास्त निघतो.
बर, आणि अं, कितवा तोडा आहे आतापर्यंत हा?
हे आता बघा, पंधरा दिवसापासून चालू केलेलं आहे.
पंधरा दिवसापासून सुरू केलेली. किती माल निघतोय एक दिवसाआड?
तर एक दिवस आड, म्हणजे रोजची रोज तोडणं चालू आहे. म्हणजे हां, म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, दोन हे केलेले आहे.
रोजचे रोज. बर.
अर्धा अर्ध्यामध्ये अं, बघा पंचवीस निघते आणि पंचवीस पण तिकडे निघते अर्ध्यामध्ये.
बर बर, भे- भेंडी एकदम चांगली आहे का?
एकदम चांगली, सुपर. हे काय समोर समोर बघा तुम्ही.
तुमचं गन्ना गाव सांगा ना.
टाकरवन,
तालुका?
जालना.
जालना जिल्हा.
बर, तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठरा अठरा एकवीस.
हम्म. बर, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी. पण याच्यामध्ये क्वालिटी काय आवडली? याला याला पानं कातरट असल्यामुळं हा हवा खेळती राहते का?
हा, हो हो, हा,
हा, पानं कातरट हवा खेळती राहते आणि तोडायला सोपी आहे.
त्या तोडायला सोपी.
आणि याला फुटवे कमी आहे की जास्त आहे?
नाही, कमी जास्त आहे.
फुटवे फुटवे जास्त आहे.
फुटवे जास्त आहे. हा, फुटवे जास्त.
बर, तर आपण अं, नमस्कार भाऊ, आपलं परिचय सांगा.
नमस्कार. आपलं ज्ञानेश्वर सुखदेव उफाड, राहणार नेर.
बर, मग तुम्ही अं, तुम्ही को- तुम्ही कोणती भेंडी लावली?
आम्ही झकास लावलेली, आम्ही नेरला लावलेली म्हणून इथं पाहायला आलो आम्ही.
बर बर, कशी वाटते झकास सेवन भेंडी?
हा, झकास नंबर आहे.
तुम्ही तुमची वेळ आता किती दिवसाचा प्लॉट आहे?
आमचं तरी एक दीड महिन्याच प्लॉट आहे.
दीड महिन्याचा प्लॉट आहे, अजून सुरू झाली नाही.
हा, नाही सुरू झालेलं.
पण अं, आज तुम्ही जे बघताय आणि तुमच्या प्लॉटमध्ये बघताय आता थोडं कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला जसं बरं वाटायला बाबा हे पाहून की आम्ही बरोबर हीच लावली म्हणून.
बर, एकदम चांगली भेंडी आहे, सुपर क्वालिटीची आहे, फळं वगैरे चांगले.
हा हा, नंबर एक. हा हा.
या ठिकाणी तुम्ही अं, बघू शकता, आता तोडणी झालेली आहे. तर या ठिकाणी तोडणी चालू आहे बघा, तुम्ही या ठिकाणी बघा तोडणी चालू आहे. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा तेवीस झिरो तीन चाळीस.
नाव?
ज्ञानेश्वर उफाड.
बर.
तर दोन दोन कांड्याचं अंतर जवळ आहे की लांब आहे? दोन कांड्यातलं, फळाच्या दोन कांड्यातलं अंतर जवळ आहे.
हां, नाही, जवळ आहे. हां,
हा, जवळ आहे.
हे दोन कांड्याचं अंतर.
जवळ आहे. हां, जवळ आहे, जवळ आहे.
भेंडी फुगती का?
हा, फुगू दे ना.
फुग म्हणजे फुगती म्हणजे असं नाही लेट झाल्यावर, पण आ- ही सरळ वाढती की नाही?
हां हां हां, सरळ सरळ.
हा, सरळ.
सरळ वाढते, जागेवर फुगत नाही.
हां, सरळ एकदम. जागेवर फुगत नाही काय आणि एकदम फ्रेश आहे.
पण धरती एकदम फ्रेश आहे, म्हणून आपण धरती कंपनीची झकास सेवन भेंडी लावली पाहिजे.
हां. हो हो.
परत शेतकऱ्यांना सांगा, भेंडी लावली पाहिजे की नाही?
लावायला पाहिजे भेंडी.
नाही नाही, लावायला पाहिजे.
झकास कंपनीच लावायला पाहिजे.
झकास कंपनीची नंबर एक भेंडी आहे
हा.
धन्यवाद.
आणि सरळ आहे.